नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता संध्याकाळ झाली असते, सगळेजण आपापल्या रूममध्ये गेलेले असतात, पण मात्र मीरा इथे किचनची साफसफाई करत असते. तेवढ्यात आता आजी मीराकडे येते. त्याच वेळेस रूममधनं सत्या तांब्या घेऊन येतो आणि मला लागतो, धूमकेतू एवढं पटकन मला तांब्या भरून पाणी दे बरं, चल बरं. आता मीरा पटकन सत्याच्या हातनं तो तांब्या घेते आणि पाणी द्यायला जाणार तेच आजी तिला थांबवते आणि मला लागते, काय गं मीरा, दे त्याच्याकडे तांब्या. आणि काय रे सत्या, तुला बायकोची थोडी पण दया येत नाही? अरे तुझी बायको दिवसभर राब राब राबते, एवढी कामं करते, मग तुला एखादं काम तुझ्या हाताने करता नाही येत का? का सगळीच कामं बायकोच्या हाताने आयती पाहिजे तुला? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, आजी अहो जाऊ द्या, तसंही घरातली सगळी माणसं बाहेर कामासाठी जातात ना, ती दमतात, त्यामुळे मग थोडंसं मी केलं त्यांचं काम तर काय बिघडतं. तेव्हा लगेच सत्याई धूमकेतूकडे बघू लागतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, हो का, तू समद्यांची कामं करतोय कारण तू कुठे कामाला नाही आहे, अगं मग तू पण जा की बाहेर, पैसे कमाव, काम कर. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, आजे अगं कसं शक्य आहे ते? त्याच वेळेस निरूपा तिकडे आलेली असते. आता डोकावून त्या तिघांचं सगळं बोलणं निरूपा चोरून ऐकत असते. तेव्हा आजी म्हणू लागते, का शक्य नाही आहे, का करू शकत नाही ती बाहेर काम, तिला समद येतंय आणि तसंही लग्नाआधी तिने काम केलंय ना, मग काय बिघडलं पैसे कमवले, थोडा हातभार लागेल तुला पण. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजे तुझं म्हणणं बरोबर आहे गं, पण आत्ता सध्या बाहेर काम मिळणं खूप कठीण आहे, खूप कॉम्पिटिशन वाढली गं, काम मिळणं अवघड असतंय. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, तू गप रे, मी देते की तिला काम. आता सत्या मात्र आजीकडे बघू लागतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, खरंच आजी तुम्ही मला काम द्याल? तेव्हा आजी म्हणू लागते, हो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागते, म्हातारे स्वतःला काय ऑफिसर समजतेस का तू? तुझ्याकडे काय ऑफिस वगैरे की काय, त्यात धोमके तुला कामाला लावशील? तेव्हा आजी म्हणू लागते, गप रे तू, मला काय तिला ऑफिसमध्ये कामाला नाही लावायचे, तिचं जे कला आहे ना तिच्या अंगात, तिचं जे काम आहे ना तेच मी तिला सांगणार आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो काय काम आहे आजी तुमच्याकडे? तेव्हा आजी म्हणू लागते, हे बघ मीरा आणि सत्या, उद्या आमचं म्हातार मंडळ कोल्हापूरला जाणार आहे, पण त्यातली एक मैत्रीण इथेच सांगलीत थांबणार आहे, कारण तिच्या घरी बारशाचा कार्यक्रम आहे ना, आणि तिला तिच्या बारशाच्या कार्यक्रमात एकदम छान अशी सजावट करणारी कोणीतरी पाहिजे, एकदम छान असा दणक्यात कार्यक्रम पार पाडला पाहिजे, म्हणजे तो पाळणा सजवणं, फुलांचं डेकोरेशन, सगळी सजावट करणारी कोणीतरी पाहिजे. ती त्याच्याच शोधात आहे आणि तिने मलाही तेच सांगितलं आहे, असं कोणी असेल तर मला सांग, मग मी तिला सांगते की फोन करून ती ऑर्डर माझ्या नातसुनेला दे म्हणून. आता लगेच सत्या म्हणू लागतो, खरंच म्हातारे?
तेव्हा आजी म्हणू लागते, हो अरे मी मीराची कला बघितली, पंकजच्या लग्नात किती मस्त डेकोरेशन केलं होतं आणि मला माहिती मीरा जे काम करते ते चांगलंच करते, त्यामुळे मी लगेच माझ्या मैत्रिणीला फोन करते. सत्या मोबाईल दे तुझा इकडे. आता लगेच आजी पटकन सत्याचा मोबाईल घेते आणि विचार करू लागते, सावित्रीचा नंबर काय आहे? 9722 असे म्हणत आता पटकन नंबर दाबते आणि सावित्रीला फोन लावते. त्याच वेळेस आता फोन उचलताच आजी म्हणू लागते, अगं सावित्री मी बोलते, अगं तुझ्या बारशासाठी तुला डेकोरेशन करण्यासाठी कोणीतरी हवं होतं ना? तेव्हा सावित्री म्हणू लागते, हो भेटलं का तुला कोणी? मी तुला सांगितलं होतं ना शोधायला. तेव्हा आजी म्हणू लागते, हो तुझा शोध संपलाय. अगं सुंदर डेकोरेशन करणारी म्हणजे माझी नातसून. अगं मीरा तिला एक नंबर हे काम जमतं आणि मी तुला शब्द देते, मीरा कुठेही काहीही कमी पडू देणार नाही. तुझा बारशाचा कार्यक्रम एकदम दणक्यात साजरा होणार, त्यामुळे ही ऑर्डर तू माझ्या नातसुनेला देशील की नाही? तेव्हा सावित्री म्हणू लागते, हो देणार की. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, बरं ठीक आहे, मग मीराला मी या नंबरवरती फोन करायला सांगते, तुम्ही दोघी बोलून घ्या. असे म्हणून आजी पटकन फोन ठेवते आणि सत्याला म्हणू लागते, सत्या मिळालं की काम? आज एक काम मिळालं आहे, ते पार पडल्यानंतर उद्या दुसरं, तिसरं, चौथं असं एक एक काम नक्की मिळेल. हे बघ, आपली कला जर बाहेरच्या लोकांना आवडली तर एकामागून एक नक्की कामं मिळतील मीरा, तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चालेल. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, बरं चला, मलाही सकाळी पहाटे लवकर उठून जायचं आहे ना, पहाटेची बस आहे आम्हाला, त्यामुळे मला झोपावं लागेल, चला मी निघते हा, झोपायला जाते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हे आजी थांब, अगं तुला पहाटे जायचं आहे ना, मग पहाटे मी तुला स्टेशनवरती सोडवतो. तेव्हा आजी म्हणू लागते, का रे सत्या? तेव्हा सत्या म्हणू लागतो, का गं आजे, मलाही सकाळी सकाळी लवकर भाडं आहे आणि मलाही तिकडनंच जायचं आहे ना, मग स्टेशनवर सोडेल की तुला. तेव्हा आजी म्हणू लागते, बरं ठीक आहे चालेल. त्याच वेळेस सत्या आणि आजी आता दोघेही रूममध्ये निघालेले असतात. मीराही खुश झालेली असते. त्याच वेळेस आता निरूपा मात्र मीराकडे बघतच मनाशीच म्हणू लागते, आता या फुलवालीला काम बघून दिलं का या म्हातारीने? नाही या म्हातारीच्या मैत्रिणीच्या कार्यक्रमाची वाट लावली ना तर नावाची निरूपा नाही. या मीराला ना घराबाहेर पडूच देणार नाही. तसंही ही म्हातारी आणि हा सत्या उद्या घरी नाही आहे, मग ही मीरा एकटीच घरी माझ्या तावडीत सापडेल. मी पण बघते कशी ही सजावट करते आणि कशी ऑर्डर द्यायला जाते, असे आता निरूपाने ठरवलेलं असतं. तर आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आजी आणि सत्या दोघेही गेलेले असतात. मीराने सगळ्यांसाठी नाश्ता बनवलेला असतो. सगळेजण आता नाश्ता खाण्यासाठी टेबलवरती आलेले असतात. त्याचे सुधाकर भाऊ येताच मीराला विचारू लागतात, काय गं मीरा, अगं आज आजी आणि सत्यजित कुठे दिसत नाहीये, काय भानगड काय? तेव्हा मीरा म्हणू लागते, ओ बाबा, आजी ना कोल्हापूरला गेल्यात त्यांच्या मैत्रिणींबरोबर आणि हे ना भाडी घेऊन गेलीत ना, मग तसंच आजींना स्टेशनवरती सोडून गेलेत. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अच्छा असं आहे तर बरं चला आपण घेऊया नाश्ता करून. आता सगळेजण नाश्ता करत असतात. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, तुमचं चालू द्या, मी ना माझी ऑर्डर द्यायची ना, मी त्या माळा बनवते, असे म्हणून मीरा आपल्या रूममध्ये निघून येते. त्याच वेळेस निरूपा मनाशीच म्हणू लागते, एकदा का नाश्ता झाल्यानंतर समदे घरातले निघून जाणार, पण आमचे हे कधी जातील घरातनं ना तेच सांगता येणार नाही. एकदा का ते घरातनं बाहेर गेले की काम तमाम या मीराचं, असं आता निरूपा मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बरं चला आता नाश्ता झालाय, मी पण निघतो, मला ना माझ्या मित्राकडे जायचे, जरा काम आहे, असे म्हणून सुधाकर भाऊ निघालेले असतात. निरूपा मात्र खूपच खुश होते, कारण आता घरात कोणीच नसणार ना, मग मी हवं तसं या मीराला माझ्या तालावरती नाचवणार असं तिने ठरवलेलं असतं. तर आता इकडे निरूपा लगेच समदे गेल्यानंतर आता मीराच्या रूममध्ये येते. आता डोकावून बघते तर मीरा अशी पटापट फुलांच्या माळा बनवत असते. तिचे हातही असे सणासण चालत असतात माळा बनवण्यासाठी. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, ही फुलवाली जेवढी बोलते ना तेवढेच हिचे हात पण या माळा बनवायला चालतात. काय गरागरा माळा बनवते. नाही नाही नाही, हिचे हात जर असेच काम करत राहिले तर बापरे, ही उद्या कुठेच्या कुठे जाईल. नाही नाही नाही, मी असं होऊ देणार नाही हा. उगाच बाहेर पडेल, लोकांना हिचं डेकोरेशन आवडेल आणि मग लोकं हिच्यावरती विश्वास ठेवतील, हिला कामं देतील आणि ही ही पैसे कमावणार आणि मग नवऱ्याला हातभार लावणार काय. नाही नाही नाही, ही निरूपा असं काही होऊ देणार नाही, असे म्हणत आता निरूपा लगेच मीराजवळ येते आणि मला लागते, मीरा ए मीरा. त्याच वेळेस मीरा मला लागते, सासूबाई झालाय का सगळ्यांचा नाश्ता? मी आलेच, मी आटपून घेते टेबलवरचं सगळं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही गं, अगं त्यासाठी नव्हते बोलवत मी, अगं तुझं काम आहे ना, तू चालू राहू दे, तुला ऑर्डर द्यायची ना, मी आटपते टेबलवरचं. आता लगेच मीराला तर धक्काच बसतो, अरे बापरे, चक्क सासूबाई आज माझी मदत करायला. तेव्हा मीरा मला लागते, thank you सासूबाई. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अगं पण माझा मोबाईल सापडत नाही आहे, बरं मी बघते, रूममध्येच असेल कदाचित, असे म्हणून निरूपा आता तिकडनं निघून इकडे आपल्या रूममध्ये येते. आता मीराला मात्र थोडासा मनात डाऊट आलेला असतो, हा चक्क सासूबाई स्वतः सगळी कामं करायला तयार झाल्यात, नेमकं भानगड काय असं तिला वाटू लागतं. आता निरूपा आपल्या रूममध्ये येते आणि मुद्दामून दरवाजा उघडच ठेवते आणि आता टेबलवरती जो तांब्या भरून ठेवलेला असतो ना, त्या तांब्याजवळ येते आणि पटकन हाताने तो खाली लोटून देते. आता तांब्याचा आवाज झालेला असतो. त्याच वेळेस आता मीराला मात्र गडबड वाटते. तेवढ्यात निरूपा जोरजोरात ओरडू लागते, वाचवा, पाय मोडला माझा, तुटला, मोडला, खपला, असे म्हणत आता निरूपा जोरजोरात ओरडू लागते. आता मात्र सासूबाईंचा आवाज ऐकताच मीरा पटकन धावत आता निरूपाच्या रूममध्ये येते आणि बघते तर काय, अरे बापरे, निरूपा खाली पडलेली असते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो काय झालंय, कशा काय पडले तुम्ही?
तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अगं मीरा बघ ना, अगं चुकून तांब्यातला हात सटकला आणि तो तांब्या खाली पडला आणि मीही धपकन पडले ग त्या पाण्यावरनं. अगं मीरा माझा पाय मोडला ग, तुटला खपला, आता मी लंगडी होणार, आता माझं काही खरं नाही, मला चालता येणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई तुम्ही काळजी करू नका, मी उठवते तुम्हाला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही ग बाई जमणारच नाही, मला उठणं शक्यच नाही आहे, मी उठू शकत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो माझा हात पकडा की, मी तुम्हाला आधार देते ना, हळूच उठा आणि आपण कॉटवरती जाऊन झोपा, चला ना तिथपर्यंत चला ना सासूबाई. आता मात्र निरूपा खूपच नाटकं करत असे, जणू काही खरंच तिचा पाय मोडला की काही असंच वाटत असतं. आता लगेच मीरा पटकन निरूपाचा हात आपल्या खांद्यावरती असा अडकवते आणि तिला उठवण्याचा प्रयत्न करत असते. आता निरूपा उठलेली असती खरी, पण पाय टेकवानेसच झालेली असते, जणू तिचा पाय खरंच मोडलाय. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो थोडासा टेकवा ना, चला ना आपण बेडपर्यंत जाऊया. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही ग बाई माझा पाय तुटलाय ग, खपलाय तो, तो नाही टेकू शकत, खूप दुखतंय ग. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग सासूबाई इकडचा टेकवा, इकडच्या पायाने असं पुढं पाऊल टाका. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं मीरा एक पाय हवेत असताना दुसरा कसा पुढे जाणार, नाही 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 मला जमणारच नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई प्रयत्न करा ना, चला ना आपण तिथपर्यंत जाऊया. तेवढ्यात दरवाजातनं पंकज आलेला असतो. आता पंकज डोकावून हे सगळं बघत असतो. त्याच वेळेस निरूपा त्याला खुणावते, तू येऊ नको इकडे, तू जा तिकडे, असं आता निरूपा त्याला खुणावून म्हणत असते. तर त्याच वेळेस इकडे आता सत्या धूमकेतूला फोन करत असतो, पण धूमकेतूचा मोबाईल त्यांच्या रूममध्येच असतो ना, त्यामुळे ती काही उचलतच नाही. आता मात्र सत्याने 2 ते 3 वेळेस फोन लावलेला असतो, पण तरीही मीरा फोन उचलत नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू फोन का उचलत नाहीये, काय झालं असेल, का उचलत नसेल, ती ऑर्डर देण्यासाठी गेली असेल का? नाही नाही नाही, तिला ऑर्डर वेळेत पोचवायची असते ना, म्हणून तिच्याकडे वेळ नसेल, म्हणून तिने माझा फोन उचलला नसेल. मी पण उगाच डिस्टर्ब करतोय धूमकेतूला, नाही नको, मलाही धूमकेतूला डिस्टर्ब करायचं नाही, असे म्हणून सत्या पटकन फोन बंद करतो आणि आपल्या कामासाठी निघालेला असतो. त्याच वेळेस आता इथे निरूपा बेडवरती झोपलेली असते. आता मीरा तिला विचारू लागते, सासूबाई आता कसं वाटतंय, बरं वाटतंय ना? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो आता थोडंसं बरं वाटतंय. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो मी काहीतरी चोळून देऊ का, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नको गं मीरा, काही चोळू नको, आता ही तुझी सासू कायमची लंगडी होणार, तिला कधीही तिच्या पायावरती चालता येणार नाही, कारण तिचा पाय तुटलाय, खपलाय, मोडलाय. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई असा विचार करू नका, हे बघा थोडंसं लागलं असेल, आपण मलम वगैरे लावू म्हणजे पाय बरा होईल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही गं नको गं, हे बघ खूप दुखतोय, असं हालचाल केल्यानंतर खूप दुखतोय गं. आता मीरा लगेच निरूपाचे पाय चेपावू लागते. त्याच वेळेस आता दरवाजातनं पंकज मात्र हसत असतो आणि निरूपाकडे बघत असतो. तर इकडे देविका आता पार्लरमध्ये आलेली असते, पण तिचं डोकं असं हँग झालेलं असतं, काय करावं काही सुचत नसतं, कारण 2 दिवसांच्या मुदत तिला भेटलेली असते आणि 2 दिवसात तिला तिच्या बापाकडून 17 लाख रुपये मागवायचे असतात ना. पण ना तिला असली बाप आहे ना श्रीमंत पण आहे तिच्याकडे, मग कुठनं एवढे पैसे आणणार याचं तिला खूप टेन्शन आलेलं असतं. तेवढ्यात पाठीमागनं तिची मैत्रीण सोनाली येते आणि तिच्या खांद्यावरती हात ठेवते. आता मात्र देविका डचकते. त्याच वेळेस सोनाली म्हणू लागते, देविका अगं मी आहे, एवढं घाबरायला काय झालंय, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा देविका पटकन आपल्या मैत्रिणीला मिठी मारते आणि रडू लागते. त्याच वेळेस तिची मैत्रीण म्हणू लागते, देविका अगं काय प्रॉब्लेम आहे मला सांगशील का? हे बघ आपण कुठल्याही प्रॉब्लेमवरती सोल्युशन काढू शकतो की नाही, मग सांग बरं. तेव्हा देविका म्हणू लागते, मला ना 2 दिवसाची मुदत दिली, 2 दिवसात मला माझा बाप आणायचा आहे सगळ्यांसमोर. तेव्हा लगेच तिची मैत्रीण म्हणू लागते, एवढंच? अगं मग एवढं कशाला टेन्शन घेते, अगं कुणालाही बाप करायचं आणि जायचं की घेऊन, तसंही आपण एवढ्या वेळा सगळ्यांना फसवलं हे तर काहीच नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, अगं सोनाली आपण बाप करून घेऊन जाऊ शकतो कुणाला, पण 17 लाख रुपये कुणाकडून घेऊन जायचे? अगं सगळं सोंग आणता येतं गं सोनाली, पण पैशाचं सोंग आणता येत नाही. तेव्हा लगेच सोनाली म्हणू लागते, काय 17 लाख रुपये? तेव्हा देविका म्हणू लागते, हो माझ्या सासूने माझ्या लग्नासाठी या पार्लरसाठी जो काही खर्च केला आहे ना त्याचे पैसे मागतायत माझी सासूबाई माझ्याकडे, आणि ते पण माझ्या वडिलांना फोन कर आणि त्यांच्याकडनं 17 लाख रुपये 2 दिवसात मागवून घे. मला 2 दिवसाची मुदत दिली गं, काय करू सोनाली मी, खरंच मला कळत नाही आहे गं, माझं डोकं खूप हँग झालं आहे, आता माझं ना डोकं फुटेल की काय असं वाटायला लागलं आहे. तेव्हा सोनाली म्हणू लागते, देविका तू रडू नको बरं, शांत हो, आपण नक्की काहीतरी मार्ग काढू. तेव्हा देविका म्हणू लागते, कसला मार्ग काढणार आहोत आपण, मला काही पर्यायच दिसत नाही, कोण देणार आहे मला 17 लाख रुपये, कुठनं आणायचे एवढे पैसे? असा विचार करत असतानाच पाठीमागनं आता मॅनेजर उगवलेला असतो. आता माझा मॅनेजर येतो आणि देविकाच्या खांद्यावरती हात ठेवतो. आता देविका पटकन पाठीमागे वळून बघते, तिला धक्काच बसतो, कारण मॅनेजर आज तिच्या पार्लरपर्यंत पोचलेला असतो. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, ए तू कशाला आला इकडे? त्याच वेळेस मॅनेजर आता सोनालीला म्हणजे देविकाच्या मैत्रिणीला म्हणू लागतो, एक्सक्यूज मी, मला जरा बोलायचं आहे, तुम्ही बाजूला जाल का? आता सोनाली लगेच देविकाकडे बघते आणि तिकडनं बाजूला जाते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, ए अरे का त्रास देतोय मला, का माझ्या मागे मागे येतोय? तेव्हा मॅनेजर म्हणू लागतो, अगं डार्लिंग तुला माझी आठवण नाही येत का? पण कसं आहे ना, तुला बघितल्याशिवाय माझे दिवसच जात नाही गं. हे बघ तू जर माझ्यापासून लांब असली ना मला खूप तुझी आठवण येते, आणि तू जर माझ्या जवळ आली ना मला काहीच सुचत नाही, काय करावं काहीच सुचत नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, ए नीट बोला, एक गोष्ट लक्षात ठेव, माझं लग्न झालं आहे, हे बघ माझ्या गळ्यात मंगळसूत्र आहे आणि माझा संसार सुखी चालू आहे, त्यामुळे माझ्या सुखी संसाराकडे वाईट नजरेने बघू नको हं.
तेव्हा लगेच आता मॅनेजर म्हणू लागतो, नाहीच बघणार, माझी तीच इच्छा आहे, तू सुखी संसार करावा, सुखात राहावं हेच मला वाटतं. म्हणजे कसं आहे, तू तिकडे सुखात राहशील, इकडे माझी इच्छा पूर्ण करून मलाही सुखी ठेवशील, हो की नाही? आता मात्र लगेच मॅनेजर देविकाच्या खांद्यावरती हात ठेवणार. तेच देविका पटकन आता चुटकी वाजत बोट दाखवत मॅनेजरला म्हणू लागते, ए दूर राहायचा, माझ्यापासनं दूर राहायचं, नाहीतर बघ मी काय करेल. तेव्हा मॅनेजर म्हणू लागतो, हो का, काय करशील तू सांग ना. तेव्हा आता देविका म्हणू लागते, प्लीज का त्रास देतोय मला, हे बघ माझ्या आयुष्यात उगाच ढवळाढवळ करू नको, जे चालू आहे ते चालू दे की. तेव्हा मॅनेजर म्हणू लागतो, नाही करणार ढवळाढवळ, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण आपलं जे ठरलं आहे ना ते घेण्यासाठी मी इकडे आलो आहे. महिन्याला 50,000 रुपये ठरलेत ना आपले, मला 50,000 रुपये दे माझ्या महिन्याचे, पुन्हा मी महिनाभर तुला माझं तोंड पण दाखवणार नाही आणि तुला त्रास पण देणार नाही, चल पटकन पैसे दे. तेव्हा देविका म्हणू लागते, अरे मी कुठनं देऊ पैसे, माझ्याकडे खरंच पैसे नाही आहेत, इथे माझेच वांदे झालेत, त्यामुळे मी नाही देऊ शकत तुला पैसे. तेव्हा मॅनेजर म्हणू लागतो, 2 दिवसाची मुदत आहे तुला देविका, 2 दिवसाची मुदत, 2 दिवसात मला 50,000 रुपये पाहिजे म्हणजे पाहिजे, आणि जर तू नाही दिले मला ते पैसे तर मी तुझ्या घरी येणार आणि तुझं भांडं सगळ्यांसमोर फोडणार. आता मात्र देविकाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. अरे बापरे, येत्या 2 दिवसात तिच्यावरती मोठं संकटच कोसळणार असतं असं तिला वाटू लागतं. ती खूप घाबरलेली असते. मॅनेजर तिकडनं आता धमकी देऊन निघालेला असतो. तर इकडे घरी आता मीरा आता निरूपाला म्हणत असते, सासूबाई जरा बरं वाटतंय का? तेव्हा निरूपा म्हणत असते, नाही गं, अजिबात बरं वाटत नाही आहे. त्याच वेळेस पंकज आता निरूपाजवळ येतो आणि लागतो, मम्मा अगं काय झालंय तुला, अशी का पडली तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बघ ना रे बबड्या, अरे पाण्यावरनं पाय सटकला आणि मी पडले, माझा पाय मोडला रे, खपला रे, तुटला रे. तेव्हा लगेच आता पंकज मुद्दामून म्हणू लागतो, बरं मम्मा मी आजच्या दिवस जॉबला नाही जात, मी तुझी सेवा करतो, घरीच थांबतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही पंकज, तुला घरी थांबायची गरज नाही आहे, तुझं तुझं काम करून घे, तू जा, अरे मीरा आहे ना माझ्याजवळ. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, पण सासूबाई मलाही ऑर्डर देण्यासाठी जायचं होतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही मीरा, तू कुठेही जाऊ शकत नाही गं, माझा पाय खूप दुखतोय. आता मात्र मीरा मनाशीच म्हणू लागते, काय करू मी, ऑर्डर देण्यासाठी फक्त 1 तास उरलाय आणि तेवढ्या 1 तासात काही करून मला ऑर्डर पूर्ण करावीच लागेल, मी काय करू, असा विचार आता मीरा करत असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अगं मीरा फक्त पाय चोळत काय बसली, काहीतरी मलम वगैरे आण की, जा की अगं. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो मी घेऊन येते. असे म्हणून मीरा आता आपल्या रूममध्ये जाते. त्याच वेळेस आता पंकज आणि निरूपा जोरजोरात हसू लागतात. आता मात्र मीरा पटकन मलम घेऊन आलेली असते आणि निरूच्या पायाला चोळू लागते. पंकज आणि निरूपा दोघेही आता एकमेकांकडे बघत हसत असतात, मुरडत असतात. मीरा मात्र टेन्शनमध्ये असते. काही करून तिला आजीने दिलेला शब्द पूर्ण करायचा असतो ना. तेव्हा लगेच निरूपा मनाशीच म्हणू लागते, मीरा असंच मी तुला कायम माझ्या टाचाखाली ठेवणार आहे. म्हातारीची मान मोठी करायला निघाली होती ना, म्हातारीने तुला काम दिलं, ते काम पूर्ण करण्यासाठी तू छान डेकोरेशन करणार होती, म्हातारीचं नाव उंचवणार होती ना. पण आता बघ, तुझ्यामुळे नाही त्या म्हातारीला मान खाली घालावी लागली ना, तर नावाची निरूपा नाही, तुला नाहीच पडू देणार घराबाहेर. तू कायम घरातच सडशील माझ्या पायाशी, एवढं लक्षात ठेव, असे आता निरूपा मनाशीच म्हणू लागते. तर इकडे आता लगेच देविका रडत असते. तिची मैत्रीण सोनाली येते आणि म्हणू लागते, काय झालंय देविका? तेव्हा देविका म्हणू लागते, बघ ना सोनाली, अगं एकामागून एक संकट येत आहे ते. तेव्हा सोनाली म्हणू लागते, हो ना, मलाही काय करावं काही सुचत नाही. अगं चारही बाजूनी संकटांनी असं थैमान घातलंय गं. आता एकतर हे 17 लाखांचं संकट होतंच, त्यात हा मॅनेजर आला पैसे मागायला आणि त्याचं कसं आहे माहिती आहे ना. तेव्हा देविका म्हणू लागते, हो काही झालं तर येत्या 2 दिवसात माझं भांडं फुटल्याशिवाय राहणार नाही. माझं सुखी संसारात आग लागणार, माझं आयुष्याचं वाटोळ होणार गं. काय करू मी? जर 17 लाख रुपये नाही दिले तरी घरच्यांना माझं सत्य समजणार आणि दिले तर ते कुठून आणायचे, कोण देणार मला एवढे पैसे? आणि त्यात तो मॅनेजर, त्यालाही 50,000 द्यायचे आणि जर नाही दिले तर तो माझ्या घरी जाऊन सगळं सत्य सांगणार, माझ्या आयुष्याची पुरली वाट लागणार. काय करू सोनाली मी? तेव्हा सोनाली म्हणू लागते, खरंच मलाही काही सुचत नाही आहे गं, काय करावं खरंच कळत नाही आहे. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, सोनाली अगं आपल्याला एक माणूस व्याजावरती पैसे देणार होता, किती पैसे देईल बरं सांग ना. तेव्हा सोनाली म्हणू लागते, फार तर फार 4 ते 5 लाख रुपये देऊ शकतो, जास्त नाही भेटणार, त्यात तुझं मॅनेजरचं काम होऊन जाईल. तेव्हा देविका म्हणू लागते, मॅनेजरचं काम झालं तरी मी 17 लाख नाही दिले तर माझ्या वडिलांचं भांडं फुटणार, मग मी काय करू, कसं करू ना, मला काहीच कळत नाही, यापुढे मला काही मार्गच दिसत नाही आहे गं सोनाली. तेवढ्यात लगेच आता देविका विचार करते आणि मला लागते, आहे यावर एकच मार्ग आहे, तो म्हणजे माझं पार्लर. तेव्हा लगेच सोनाली म्हणू लागते, काय बोलते अगं तू देविका, पार्लर म्हणजे? त्यावर लगेच आता देविका म्हणू लागते, मागे एका फ्रँचायज कंपनीची चेन होती, ते आपल्या नावाचं पार्लर घेतात त्यांच्या चेनमध्ये आणि मग आपल्या पार्लरचं नाव बदलतात आणि 20% आपल्याला पार्लरचे पैसे देतात आणि याच पार्लरमध्ये आपण काम करायचे. मला वाटतं त्या चेनमध्ये आपण आपलं पार्लर द्यायला पाहिजे. तेव्हा सोनाली म्हणू लागते, वेड लागले का देविका तुला? अगं हे पार्लर म्हणजे तुझं स्वप्न आहे, अगं हे स्वप्न आहे तुझं पार्लर आणि तू असं कसं तुझं पार्लर दुसऱ्यांना देऊ शकते? नाही नाही, तू असं नाही करू शकत हा.
तेव्हा देविका म्हणू लागते, नाही सोनाली, आपल्याकडे फक्त एवढाच एक मार्ग आहे. काय प्रॉब्लेम आहे? फक्त पार्लरचं नाव बदलणार आणि पार्लर त्यांच्या ताब्यात जाणार, त्यांच्या नावाचं पार्लर सुरू असणार, पण आपण याच पार्लरमध्ये काम करणार ना. 20% ते आपल्याला पैसे देणार. मी करेल या पार्लरमध्ये काम, कारण हे माझं स्वप्न होतं ना. तेव्हा तिची मैत्रीण म्हणू लागते, अगं देविका पण ऐक, असं नको करू. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही, माझ्याकडे आता दुसरा पर्याय नाही, असं तिने ठरवलेलं असतं. तर इकडे मीरा मात्र खूप टेन्शनमध्ये असते. ती निरूपाचे पाय चेपत असते. तेव्हा लगेच ती निरूपाला विचारू लागते, सासूबाई आता कसं वाटतंय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो आता जरा बरं वाटतंय, आता थोडीशी झोप येते मला. आता मात्र निरूपा मुद्दामून आता मस्त झोपल्याचं नाटक करत असते आणि मीराकडून पाय चेपून घेत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सत्या धूमकेतूला फोन करतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, तुम्ही काही करा आणि घरी या, मला लवकरात लवकर ऑर्डर देण्यासाठी जावं लागेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण मी काय येऊ धूमकेतू घरी? तेव्हा मीरा म्हणू लागते, कारण सासूबाई पडल्यात, त्यांचा पाय मोडलाय, त्यांना चालता येत नाहीये आणि त्यांच्याजवळ कोणीच नाहीये थांबायला, त्यामुळे प्लीज तुम्ही लवकरात लवकर या, मला निघावं लागेल. आता मात्र लगेच सत्या इथे निरूपाचा सगळा डाव ओळखतो. आता सत्या एकदम असा गुंडासारखा असं तोंड पॅक वगैरे करून घरात आलेलो असतो. आता निरूपा झोपलेली असते, लाईटही बंद असतात, मीराही तिथेच आता निरूपाच्या कॉटजवळ बसलेली असते, तिलाही एक डुकला लागलेला असतो. त्याच वेळेस आता चाकू हातात घेऊन एकदम गुंडासारखा सत्या घरात येतो आणि अगदी निरूपाच्या गळ्याजवळ चाकू धरत म्हणू लागतो, ए निरूपा, आता तुझा खेळ संपला, असे म्हणून आता लगेच निरूपा पटकन डोळे उघडते. अरे बापरे! आता तिच्यासमोर असं तोंड वाढलेला गुंड बघताच निरूपा घाबरते आणि जोरजोरात आता कॉटवरती उड्या मारू लागते. आता सत्या पुन्हा निरूपाला चाकू दाखवतो. आता निरूपा मात्र घाबरते आणि सैरा वैरा इकडनं तिकडनं पळू लागते. आता मीराला मात्र धक्काच बसतो, कारण ज्या सासूबाईंचा पाय मोडला होता त्या सासूबाई एवढ्या टनाटन उड्या मारतायत. त्याच वेळेस सत्या लगेच आपलं बांधलेलं तोंड सोडतो आणि लागतो, धूमकेतू बघ बघ, जरा माणसं ओळखायला शिक. आता मात्र या निरूपाचा डाव सत्या उधळून कसा लावणार आणि धूमकेतू कशी तिची ऑर्डर पूर्ण करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.